ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडात भुरट्या चोऱ्यांचे सत्र सुरूच, कुरुंदवाड पोलिसांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कुरुंदवाड येथील नगर परिषदेच्या परिसरातील भाजीपाला मार्केट या ठिकाणी गेल्या आठवडाभरापासून पोलिसांच्या दुर्लक्षामुळे तीन वेळा चोऱ्या झाल्या आहेत.
गेल्या आठवड्यात येथील नगर परिषदच्या मागे असणाऱ्या भाजी मार्केटमध्ये काही बुरट्या चोरांनी चोऱ्या करण्याचं सत्र सुरूच केलं असून वेळीच कुरुंदवाड पोलिसांनी चोरांना जेरबंद केलं असतं तर वारंवार या पद्धतीने होणाऱ्या चोऱ्या घडल्या नसत्या, अशा संतप्त प्रतिक्रिया शहरातील नागरिकांमधून उमटत आहेत. मंगळवारी रात्री नगर परिषदला लागून असलेल्या टोणे यांच्या किराणा दुकानाचे शटर उचकटून चोरी झाली असल्याची माहिती घटनास्थळावरून प्राप्त झाली. मात्र या चोरीमध्ये किती मुद्देमाल व रोख रक्कम चोरीला गेली याबाबत अद्याप माहिती पोलिसांकडून मिळालेली नाही. एकंदरीत शहरामध्ये होणाऱ्या भुरट्या चोऱ्यांबाबत पोलिसांनी चोरट्यांना जेरबंद करून येथील व्यापाऱ्यांना आधार द्यावा अशी मागणी व्यापारी वर्गासह नागरिकांमधून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.